नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो
मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणामध्ये किंवा मोठ्या प्रमाणात ज्या गोष्टीची प्रतीक्षा सुरू होती तर त्या प्रतीक्षेनंतर शेतकरी बांधवांना खरीप दोन हजार चोवीसचा पीक विमा हा या ठिकाणी वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पटापट क्रेडिट व्हायला सुरुवात झालेला आहे. आता राज्यातील अनेक जिल्हे, अनेक भागामध्ये किंवा अनेक गावांमध्ये आपण ज्याला म्हणू शकतो की हा पीक विमा त्या ठिकाणी क्रेडिट होतोय, ज्याच्यामध्ये विविध जिल्हे आहेत, विविध जिल्ह्यांमधले विविध शेतकरी बांधव आहेत की ज्यांच्या खात्यामध्ये हा जो काही पीक विमा आहे, विम्याची जी काही रक्कम आहे त्यांच्या विम्यानुसार तर ती क्रेडिट व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये काही जिल्ह्यांमध्ये वितरण होत असताना बऱ्याच साऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये जे काही आपले विविध जिल्ह्यातील शेतकरी बांधव असतील किंवा वेगवेगळ्या जिल्ह्यातील शेतकरी बांधव असतील तर यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी विचारणा केली जाते की आमच्या पीक विम्याचं नेमकं काय झालं, आमचा पीक विमा, आमच्या जिल्ह्याचा पीक विमा कधी येणार, आमचा पीक विमा कधी येणार. तर मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपला पीक विमा कसा तपासायचा हे बघितलेलं होतं, परंतु त्याला व्यत्यय असा आलेला होता की आपल्या शेतकरी बांधवांचे विविध गट असतात आणि त्या जे काही खाते नंबर आहेत तर त्या खाते नंबरांनुसार आपल्या विविध पॉलिसीज त्या ठिकाणी निर्माण होतात. जो काही आपला व्हॉट्सअप आहे तर तो फक्त एकच पॉलिसी दाखवतो, परंतु आपल्याला जर आपल्या मोबाईल नंबरवरती किंवा आपल्या आधारला संलग्न असणाऱ्या पॉलिसीज जर बघायच्या असतील तर नेमकं काय करायचं, तो आपल्याला कसं तपासता येईल याबद्दलची माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. परंतु व्हॉट्सअपच्या माध्यमातून पीक विमा तपासत असताना जो काही आहे तर तो प्रॉब्लेम आपण आत्ताच बघितला, तर त्याच्या प्रत्येक पॉलिसीचा पीक विमा कसा तपासायचा हे देखील मोठ्या प्रमाणामध्ये विचारला जात होता आणि त्याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन घेऊन आलेलो आहोत. म्हणजे वेब पोर्टलच्या माध्यमातून पीक विमा तपासण्याचा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी काही मिनिटांमध्ये, काही सेकंदामध्ये सुद्धा आपण हा विमा त्या ठिकाणी मंजूर आहे की नाही, आपल्याला विमा मिळणार का, मिळणार तर किती मिळणार किंवा कोणत्या घटकाच्या अंतर्गत मिळणार, आपला तालुका, महसूल मंडळ, जिल्हा कशाशीही संबंध न ठेवता आपला स्वतःचा वैयक्तिक पॉलिसीचा विमा मंजूर का, हे पाहणं अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, यासाठी आपल्याला पी एम ए बी वायच्या पोर्टलवरती जे काही वेबपेज आहे त्याच्यावरती यायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली लॉग इनची लिंक जी काही आहे तर ती त्या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल. या ठिकाणी बरेचसे ऑप्शन आपल्याला दिसत आहेत, तर आपल्याला फार्मर कॉर्नरमध्ये त्या ठिकाणी जायचं आहे. फार्मर कॉर्नरला क्लिक केलं की अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. या इंटरफेसला आपल्याला लॉग इन फॉर फार्मरला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीचा आपल्याला त्या ठिकाणी दाखवणार आहे. आपल्याला काय करायचं आहे तर या ठिकाणी मोबाईल नंबर आणि जो काही आपला खाली हा कॅप्चा कोड आहे तर तो या बॉक्समध्ये आपल्याला टाकून द्यायचा आहे आणि रिक्वेस्ट ओ टी पीवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आपण एकदा मोबाईल नंबर टाकून घेऊयात आणि कॅप्चा कोडसुद्धा टाकून घेऊयात. तर मित्रांनो, या ठिकाणी मोबाईल नंबर आपण टाकला, कॅप्चा कोड टाकला, तर रिक्वेस्ट ओ टी पीवरती क्लिक करायचं. रिक्वेस्ट ओ टी पीवरती क्लिक केलं की अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येईल. तुमचा जो काही मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी टाकलेला होता तर त्याच्यावरती एक ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी आपल्याला या बॉक्समध्ये या ठिकाणी टाकायचा आहे, जेणेकरून आपल्याला जे काही आहे तर त्या ठिकाणी आपण लॉग इन होऊन जाऊयात. आपण एकदा ओ टी पी टाकून घेऊयात.
ओ टी पी टाकल्याच्या नंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केलं की अशा पद्धतीचा एक इंटरफेस आपल्यासमोर ओपन होईल. आता ही सगळीच्या सगळी माहिती या ठिकाणी आपण बघू शकता की दोन हजार चोवीसचा विमा आहे, खरीपाचा विमा आहे. या ठिकाणी मला झिरो झिरो दाखवतंय, पॉलिसी त्या ठिकाणी दाखवतंय, टोटल क्लेम पेड जर आपण बघितलं तर सगळं खाली या ठिकाणी दाखवतंय. याच पद्धतीनं तुम्ही कोणकोणती पिकं भरलेली होती ते सुद्धा दाखवल, बँकेचे अकाउंट कोणकोणते दिलेले आहेत ते बँकेचं अकाउंट सुद्धा दाखवल. त्याचबरोबर जर तुम्हाला सपोज या ठिकाणी दोन हजार तेवीसचा पीक विम्याचा स्टेटस बघायचा आहे, खरीपाचा नाही रब्बीचा बघायचा आहे, तर अशा पद्धतीनं आपण बघू शकता. त्यानंतर दोन हजार असे बरेचसे ऑप्शन आहेत. दोन हजार चोवीसचा ऑप्शन सुद्धा आपल्याला या ठिकाणी आहे. न खरीपाचं जर ने सिलेक्ट केलं तर अशा पद्धतीचं या ठिकाणी दाखवतंय. आता यामध्ये जर सगळं झिरो झिरो असेल तर आपल्याला समजून घ्यायला हरकत नाहीये की आपला जो काही विमा आहे तो तर अजून मंजूर नाहीये किंवा त्याचं कॅल्क्युलेशन अवेटेड जर त्या ठिकाणी दाखवत असेल तरी सुद्धा आपल्याला समजायला हरकत नाही की जो काही विमा आहे तर तो आपल्याला मंजूर नाही. आता याच्यामध्ये समजा जर तुम्हाला दाखवत असेल किंवा लोकलाइज्ड क्लेमच्या टाईपमध्ये त्या आणि त्या ठिकाणी तुम्हाला तो विमा मंजूर दाखवत असेल किंवा लोकलाइज्ड क्लेमच्या माध्यमातून तुम्हाला विमा मंजूर दाखवत असेल तर समजून घ्यायचं की आपला जो काही क्लेमचा पीक विमा आहे तर तो आपल्याला मिळालेला आहे. भविष्यात जर तुमचा यील्ड बेसचा मंजूर झाला तर तुम्हाला यील्ड बेसचा पीक विमा त्या ठिकाणी मिळू शकतो. आता याच्यामध्ये जर समजा तुम्हाला मिड टर्म दाखवत असेल तर मिड टर्म म्हणजे अग्रिमचा विमा. आता अग्रिमचा विमा जी काही अधिसूचना काढण्यात आलेली आहे त्या अधिसूचनेच्या आधारे किंवा त्या अधिसूचनेस्तव आपल्याला त्या ठिकाणी विमा वितरित करण्यात आलेला आहे. जर तुम्हाला यील्ड बेस दाखवत असेल किंवा मंजूर झाला असेल तर तुम्हाला ती रक्कम त्या ठिकाणी येऊ शकते आणि जास्ती असू शकते आणि कमी सुद्धा असू शकते, त्याबद्दल आपण काही सांगू शकणार नाही. आता समजा तीच जर अग्रिमपेक्षा कमी असेल तर मग ती येणारच नाही आणि अग्रिमपेक्षा जर ती काही जास्त रक्कम असेल, जी काही तफावतीची रक्कम असेल, सपोज तुम्हाला अग्रिमचा हजार रुपये आलेला आहे आणि अग्रिमच्या रकमेला मिळून तुमचे जर पंधराशे होत असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी उर्वरित जी काही तफावतीची किंवा फरकाची रक्कम आपण ज्याला म्हणू पाचशे रुपये जे काही आहे तर ते त्या ठिकाणी तुम्हाला एक्झाम्पली येऊन जातील. तुमचा यील्ड बेसचा ज्यावेळेस मंजूर होईल त्यावेळेस हे पैसे तुम्हाला मिळून जातील. तर अगदी सोप्या अशा पद्धतीने मित्रांनो आपण व्हॉट्सअपवरती तपासू शकता, त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता. या ठिकाणी याच्यासाठी आपल्याला बघायचं होतं की बाबा आपल्या मोबाईल नंबरवरती एकापेक्षा जास्त पॉलिसीज आपण रजिस्टर केलेल्या असतात, जास्त विमे आपण भरलेले असतात, त्यामुळे आपल्याला व्हॉट्सअपवरती फक्त एकाच विम्याचं त्या ठिकाणी दाखवू शकतं. त्यामुळे तुमच्या जिल्ह्याचा व महसूल मंडळाचा त्या गावाचा वगैरे कुठलाही पीक विमा मंजूर आहे का किंवा नाही अशा पद्धतीची चर्चा करून फायदा नाहीये. आपली पॉलिसी, आपला मोबाईल नंबर किंवा फार फार तर आपला आधार नंबर टाकून आपल्या या सगळ्या बाबी आपण तपासू शकता. मित्रांनो याचबरोबर एक सांगायची गोष्ट तर छत्रपती संभाजीनगर असेल, अमरावती असेल किंवा जालना जिल्हा असतील तर यांचा जो काही विमा आहे तर तो एक दोन तीन दिवसामध्ये त्या ठिकाणी येण्याच्या मार्गावरती आहे. कॅल्क्युलेशन त्या ठिकाणी होत आहेत.
आणि त्याचबरोबर बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याचशा यंत्रणा आपण ज्याला म्हणू शकू त्या जोरामध्ये त्या ठिकाणी फिरताना आपल्याला दिसतात आणि या कारणास्तव जो काही विमा आहे तर तो त्या ठिकाणी लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तर अशा पद्धतीचं एक अपडेट होतं जे की आपल्याला उपयोगी पडेल आशा करतो. तुम्हाला विमा चेक करता आला का, व्हॉट्सअपवरती चेक केला का, वेबसाईटवरती चेक केला, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्हाला विमा मिळालेला असेल तर किती मिळाला, कोणता मिळाला, लोकलाइजचा, मिड टर्मचा, अग्रिमचा का कोणता मिळालेला आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र जाऊ नका. धन्यवाद.